एक चांगला असा गुलाल घेतलेला आहे किस्मतनी. आजचा जो पायरा घडून आणला तो सांगा ना.
आजचा पायरा आमचा एक मागं गाडी पळलेली लुक्का आणि किस्मत, तोच आम्ही पायरा पळवला आज.
आज लुक्काबाई होता म्हणजे मला वाटतं, मला आठवतंय खासदार केसरीला तुम्ही हीच गाडी पळवलेली आणि तिथं पण या गाडीने गट काढला होता.
हा लुक्का होता आम्हाला. हा, हीच गाडी पळवलेली, बरोबर.
छान गाडी पळते, एक तुमच्याच परिसरातली गाडी आहे. लुक्काविषयी माहिती द्या ना. आज जो नियोजन केला होता तुम्ही आणि इथं येण्याच्या आधीचं काही नियोजन कसं असतं तो सांगा ना तुमचं.
नाही ना, आम्ही लुक्काचाच नियोजन केलेला, तर आम्ही लुक्काचीच गाडी पळवणार होतो. आजचं नियोजन झालेलाच होता आमचा.
आणि इथं येण्याच्या आधी तुमचं कसं काय नियोजन असतं, घरी किती वाजता निघता तुम्हाला, कारण लांबची मैदान.
आमचं नियोजन असं काय नसतं, इकडे आल्यावरती असं आम्ही काय नाव असलं तर नाव ठेवतो किंवा फिरवतो, असं काय आमचं काय नियोजन काय नसतो. अड्ड्यात आल्यावरतीच आम्ही नियोजन करतो.
छान वासरू पळतोय. वासराची मुंबईमध्ये चर्चा आहे आता सध्या घरीला.
आहे ना चर्चा
कुठून घेतला, काय घेतला? कारण मी मागे एक शॉर्टकट तुमची मुलाखत घेतलेली होती, मला वाटतं ओवल्याच्या मैदानाला, आणि आज पुन्हा तुमची मुलाखत होते.
घेतलेले.
वासराची माहिती द्या मला पूर्ण.
हा वासरू आम्ही 40 गावशी घेतलेला आहे समाधान भाऊकडून. हा वासरू प्रभाकर गणपत दिसल्याच्या नावाने पळतोय ह्यो वासरू.
घेतला तेव्हा किती, आता वय किती आहे त्याचं?
आता वय त्याचे असतील बारीकच आहे वासरू, आत्ताच 2 दात लावलेत.
म्हणजे दुसरा आहे आता.
हा दुसरा वासरू
आणि अजून दुसरी वासरं पण आल्यात घरची. आज दावण तुमची इथं होती, ते पण गुलाल झालेला आहे ना?
तो पण आमचाच आहे, तो पण आम्ही भाऊकडूनच घेतलेला आहे.
हा,
तो पण आम्ही भाऊकडूनच घेतलेला आहे.
आणि यांचा पण गुलाल झालाय का? त्यांची नावं सांगा ना.
हा त्यांचा पण गुलाल. त्याचं नाव, एकाचं नाव आहे राया आणि एकाचं नाव आहे पिस्टन.
तीच गाडी पळवली का?
हा तीच गाडी पडली, ते 2 शर्ती केल्या आज.
चालेल. आणि ड्रायव्हर विषयी सांगा ना, आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसा?
ड्रायव्हर आमचा पंकज भाऊजीच असतात.
पंकजचं ना या मुंबई बिंजोरला ना एकदम म्हणजे इतकं नाव झालंय ना, एक शांत स्वभाव म्हणून त्यांची ओळख आहे.
आहे आहे
कारण गाडी पण तिकडनं आल्यानंतर ना बघतोय ना आम्ही की बैलांवर इथं सुतावर आल्यानंतर कुठल्या प्रकारचा जल्लोष नसतो त्याचा. आणि आज प्रसिद्ध गाडा मालक बघा राहुल शेठ पाटील झाले, मिलिंद शेठ पाटील झाले, या सर्व गाड्यांवर तो बसतोय आणि प्रत्येक गाडी त्याची गुलालात असते. मी नेहमी बघतोय, त्या दिवशी मी त्याची मुलाखत घेतली, कमेंटमध्ये त्याला इतका सारा प्रेम दिला की एकदम शांत स्वभावाचा व्यक्ती. तुमच्या हातामध्ये कसा भेटला तो, काय सांगाल?
ते आमचे कसं संबंध पण आहे, आमचे भाऊजी पण आहेत ते, त्याच्यामुळं आमच्या गाडीवर बसतात, त्यांना प्रेम आहे आमच्या गाडीचा. <laughs>
आणि लुक्काची ना याची गाडी मला वाटतं तिकडे खासदार केसरीला पण त्यांनीच गट काढला होता ना?
तेच असतात आमच्या गाडीवरती ड्रायव्हर, पंकज भाऊजीच असतात.
बरोबर आहे. बैलाची देखरेख कशी असते, कोण करते घरी, काय सांगाल?
घरी आम्हीच करतो त्याची देखरेख पूर्ण.
आणि नावानी कुठल्या पलतंय लुक आपल्या याची किस्मतची गाडी
जय हनुमान, जय हनुमान कशेले, प्रभाकर गणपत दिसले नावाने पलतो कर्जत.
या नावाने पलतंय कर्जत. बरोबर आहे. मैदानाविषयी काय बोलाल? बोनिवलीच्या मैदानामध्ये काय आठवणीची गुलाला किंवा आतापर्यंत किती गुलाला झाली किंवा बोनिवलीच्या मैदानात पहिलाच गुलाल?
आमचा पहिलाच गुलाल आहे, बोनिवलीच्या अड्ड्याचा पहिलाच गुलाल आहे आणि आम्ही पहिल्यांदाच आता या अड्ड्याला आणला याला.
मग तुम्ही म्हणजे तिकडे उसाटणे साईडला पण पलता वाटतं, तिकडे पण नाही गेलं का अजून?
नाही आम्ही तिकडे नाही अजून गेलो.
म्हणजे या साईडचा पहिला हा बोनिवली मैदान केलाय तुम्ही आज आणि चांगला असा रिझल्ट भेटलाय तुम्हाला, गुलाल भेटलाय.
हा
काय बोलाल आजच्या गुलालविषयी?
आजचा गुलाल आम्हाला भेटला, चांगला भेटला.
आम्ही नाव ठेवलं आहे.
सर्वांची मेहनत असते या सर्वांची, काय सांगाल?
हा, सर्व मित्रांची मेहनत असते.
ग्रुपचं नाव सांगा ना तुमचं,
आमच्या ग्रुपचं नाव काय? <laughs>
कारण बरीचशी बघा ना मुलं मेहनत करताना ते ग्रुपला नाव पडतंय आणि त्या बैलाच्या नावामुळे तो ग्रुप पण ओळखला जातोय.
आमचा ग्रुप तर नाही अजूनपर्यंत.
असंच म्हणजे तुम्ही खाली येता सर्वजण.
हा,
आदरस्तंभ म्हणून एक या आपल्या क्षेत्रामध्ये तुम्ही जेव्हा पाऊल टाकला तर त्यावेळेला नक्कीच एखाद्या गाडा मालकाची तुम्ही एक या बघितली असेल, जर्नी बघितली असेल की बाबा यांच्यासारखं आम्हाला बनायचं आहे किंवा यांच्या बैलांमध्ये पळायचं आहे, काय सांगाल असा?
असं काय ना आता, <laughs> असं काय बनायचं असं काय नाही. आम्ही आमच्या ह्याने प्रयत्न करतो.
बरोबर आहे. किती वर्षापासून नाद करता तुम्ही हा?
आम्ही बारीकपणापासूनच नाद करतो आमच्या.
तुमच्या बारीकपणापासून, म्हणजे दावणीला पहिले याच्या आधी कुठली बैला होती किस्मतच्या आधी?
हा, याच्या आधी होते आमच्याकडे बरेच बैल होते. किस्मतच्या अगोदर बरेच बैल होते. चिक्या होता, वाघ्या होता.
पण जो किस्मतने जो तुम्हाला चर्चेत ठेवला ना, तो मला वाटतं त्या बैलांपेक्षा त्या बैलांची नावं सांगा ना एकदा.
हा, याच बैलाने आम्हाला चर्चेत ठेवलाय. त्या बैलाचं नाव होतं एक वाघ्या म्हणून आणि चिक्या म्हणून, ते पण आमचे बैल फेमस होते.
फेमस होते. पण आत्ताच्या घडीला किस्मतचं खूप नाव होतंय मुंबईला.
किस्मतचं नाव होतं मुंबईमध्ये.
मोठ्या मोठ्या पायऱ्यांच्या मागण्या मला वाटतं दिनेश दुधकर भालगाव यांच्या चंदर सोबत पण पळाला होता,
हा, चंदर बरोबर पण पळालाय. आमच्या गावचा एक कशेले म्हणून आमच्या घरचाच बैल आहे चिक्या म्हणून, तो पण याच्याबरोबर पळतो.
तो पण याच्यावर पळतोय.
हा,
चालेल, एक छान असा गुलाल घेतला आणि नेहमी गुलालात राहावा. मी नेहमी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
thank you.